ह्या अशा शेतातल्या सोलरमुळे एक अशी वाईट दुर्घटना घडली. आपले शेतकरी याला चिटकून, म्हणजे ही दुर्घटना पाथर्डीमध्ये झाली. तर पूर्ण व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, बघा, तर काळजी घ्या. नमस्कार शेतकरी मंडळी, आज सोलर विषयी म्हणजे तुम्हाला वारंवार सांगत असतोय की सोलरमध्ये डीसी करंट असतोय, फुल करंट असतोय. तर आपलं पाथर्डी, तालुका पाथर्डी, गाव येळीमध्ये शेतकऱ्याची घटना घडलेली आहे. ह्या अशा सोलरला हात लागून, म्हणजे चालू असताना हात वगैरे लागला का काय माहीत, काय झालं आता हे आपल्याला सविस्तर माहीत नाही. पण आपल्याला तिकडल्या शेतकऱ्याचा, म्हणजे तिकडले आपले जोडीदार आहेत मित्र, त्यांनी म्हणले होते मला, रात्रीच त्यांचा कॉल आलता की आमच्या इथं असं सोलरची घटना झाली. तर खरंच शेतकरी म्हणजे खरंच म्हणजे सोलर तेवढा चांगला पण आहे, तेवढा धोकादायक पण आहे. धोकादायक म्हणजे सोलरची मोटर चालू असताना शक्यतो पाट्याला हात लावू नका. याच्यात करंट असतोय, डीसीजी करंट असतोय, आपण सांगतो तो. पहिलं पण आपल्याला ती बातमी फिरत होती, ते हात वगैरे जळाले, काहीला खोटं वाटत होतं. पण मित्रांनो, याला फुल असा करंट बसतोय, हात वगैरे सकट भासतात. तुमचं हात ओले असले, पाय ओले असले तर याला हात लावला तर फुल करंट बसतो चालू मध्ये. तर सगळ्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आपलं सांगणं आहे का ह्या सोलरमध्ये चालू केल्यावर डीसी करंट फुल असतोय. तर खूप म्हणजे वाईट घटना घडलेली आहे शेतकऱ्याची ती. आपण सांगितलंय, आपण रात्रीच आपल्याला तिकडली बातमी मिळाली होती. तर पुन्हा एकदा आपण आज आपल्या पेजद्वारे शेतकऱ्यांना सांगतोय, ह्या सोलरमध्ये भरपूर असा फुल करंट असतोय डीसीजी. चालू केल्यावर शक्यतो हात लावू नका. आणि जे आपले सोलर कंपनीवाले एजंट लोक असतात, साहेब लोक असतात, प्रत्येक कंपनीला माझं एक सांगणं आहे बुवा की तुम्ही सोलर फिट करण्याच्या टायमाला आधी शेतकऱ्यांना अर्धा तास संपूर्ण माहिती सांगत चला. हात कुठे लावा, हात कुठे लावू नका. हे सगळ्या म्हणजे टोटल टोटल महाराष्ट्राच्या, ऑल महाराष्ट्रातल्या कंपन्याला सांगणं आहे की तुम्ही आधी तुमच्या सोलरची सेफ्टी सांगा. शेतकऱ्यांना काहीला माहीत नसतंय, चुकून हात लागतो चालूमध्ये, काहीतरी घटना घडते, पण अशी घटना घडणार नाही. तुम्ही जे तुमचे मुलं येतात फिटिंग करण्यासाठी, त्यांना पण सांगत चला की तुम्ही शेतकऱ्याला माहिती देत चला, माहिती देत चला, जेणेकरून शेतकरी हात लावत जाणार नाही चालूमध्ये. म्हणजे आणि तुम्ही पण जे कंपनीवाले आहेत, शक्यतो स्ट्रक्चर एकदम ओके करा, आर्थिंग एकदम भारी द्या. कारण काय, आर्थिंग जर तुमच्या सोलरची चांगली दिली तर शक्यतो करंट बसत नाही. पण शेतकरी मित्रांनो, शक्यतो हातच लावत जाऊ नका.
जेवढी होता होईन काळजी तेवढी घेत चला. कारण काय आहे, ह्या सोलरमुळं भरपूर अशी म्हणजे घटना घडलेली ती. तुम्ही तुम्ही येळीच्या भागा म्हणजे पाथर्डीमध्ये कोणाला पण विचारा, येळी भागामध्ये झाली का नाही ती घटना. तर हेच आजच्या आपल्या व्हिडिओमधून सांगणं होतं. तर नवीन असाल तर पेजला फॉलो करा. तर असंच म्हणजे काळजी घ्यावा शेतकरी मित्रांनो, बाकी काहीच नाही. आणि सगळ्या सोलर कंपन्यांना सांगणं आहे, तुम्ही अर्धा तास सोलर इन्स्टॉलेशनला गेले, फिटिंग करायला गेले तर शेतकऱ्याला सांगत चला काय काय प्रोसेस असती, काय काय नाही, करंट वगैरे कसा लागतो काय, ही माहिती देत चला. तर धन्यवाद आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे शेतकऱ्यांना माहीत होईल बुवा की म्हणजे याच्यामध्ये करंट असतोय बुवा, फुल करंट असतोय फुल. तर ठीक आहे, धन्यवाद.